नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपल्या भेटीसाठी kavita घेऊन आलो. या कवितेचं नाव प्रेम म्हणजे. कसं आहे की प्रेम म्हटलं की आपण फक्त एकाच नात्याचा विचार करतो, ते म्हणजे एका जोडप्यामधलं प्रेम. पण प्रेमाला इतकी संक्षिप्त भूमिका असेल का? प्रेम म्हणजे नुसती दोन जीवांची गोष्ट नाही आहे. प्रेम म्हणजे या जगाचा आविष्कार आहे. प्रेम म्हणजे ईश्वराची देणगी आहे माणसाला, जी त्याने इतकी वर्ष सांभाळून ठेवली आणि त्यावर हे जग जिवंत असं म्हणायला हरकत नाही. या प्रेमाला वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या कथा आहेत, वेगवेगळे मार्ग आहेत आणि त्याच प्रेमाची भूमिका मी या माझ्या कवितेतून मांडतो आहे, ज्या कवितेचं नाव प्रेम म्हणजे. तर चला ऐकूया प्रेम प्रेम म्हणजे kavita. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय? प्रेमात हे जग वेडे पिसे तरी आयुष्य वाया जाय. प्रेमात हे जग वेडे पिसे तरी आयुष्य वाया जाय. तरीही कथा ही अर्ध्यात राहे, तरीही कथा ही अर्ध्यात राहे. हृदयातही वेदना निनादे, हृदयातही वेदना निनादे. संपवावे श्वास आम्ही या घडीला, संपवावे श्वास आम्ही या घडीला. पुढचे हे जगणे नकोसे वाटे, पुढचे हे जगणे नकोसे वाटे. पण प्रेम या संवेदनेला का अशी चौकट दिवाणी? पण प्रेम या संवेदनेला का अशी चौकट दिवाणी? प्रेम म्हणजे काय फक्त एका नात्याची कहाणी? प्रेम म्हणजे काय फक्त एका नात्याची कहाणी? प्रेम म्हणजे आईची वेडीच माया, प्रेम म्हणजे आईची वेडीच माया. पित्याकडूनही काळजीत होई शब्द मारा, पित्याकडूनही काळजीत होई शब्द मारा. प्रेम देवाचे जैसे असावे भक्तांवरी, प्रेम देवाचे जैसे असावे भक्तांवरी. प्रेम म्हणजे पंढरी उभा विटेवरी, प्रेम म्हणजे पंढरी उभा विटेवरी. प्रेम गाईचे वासरावरी, प्रेम गाईचे वासरावरी. प्रेम म्हणजे दिंडीत नाचणारा श्रीहरी, प्रेम म्हणजे दिंडीत नाचणारा श्रीहरी. प्रेम या मातीचे अंकुर होऊन भरणे, प्रेम या मातीचे अंकुर होऊन बहरणे, प्रेम संत सज्जनांचे प्रभावी बोलणे. प्रेम संत सज्जनांचे प्रभावी बोलणे. प्रेमास नसती बंधने, असती स्पंदने जी जगणे शिकविती. प्रेमास नसती बंधने, असती स्पंदने जी जगणे शिकविती. प्रेम म्हणजे आकाशास येणारी शीतल जलधारांची प्रचिती. प्रेम म्हणजे आकाशास येणारी शीतल जलधारांची प्रचिती. प्रेम म्हणजे आकाशास येणारी शीतल जलधारांची प्रचिती. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर माझी प्रेम म्हणजे ही kavita आपल्याला ऐकवली. आपल्याला ती kavita कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझी kavita जर आपल्याला खरंच आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील कलाकृतीमध्ये. तिथपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.